जे पुस्तक त्यांनी लिहिलं आहे ना, Footprints in the Sands of Crime, ते it's an account, which means घटना कशा घडत गेल्या आणि त्याचा सुगावा, त्याचे पुरावे कसे ते जोडत गेले आणि कशी ती केस सॉल्व्ह झाली. So it's factual. He cannot necessarily become dramatic in it. पण जेव्हा स्क्रीन प्ले गिरीशजीने केला तर त्या स्क्रीन प्लेमध्ये नाट्यमयता आली. त्यात ते ग्राफ्स आले, त्यात ड्रामॅटायझेशन आलं, कधी बॅक अँड फोर्थ थोडंसं नरेशन झालं. So it became more interesting. आणि गिरीशजींनी ज्या प्रकारे लिहिलं आहे त्यात कॅरेक्टरची मला एक एक्सटर्नल ही खूप मिळाली, एक्सटर्नल पॉवर. आता काय फक्त राहिलं होतं की ते ॲक्च्युली कसे होते यासाठी मग मी, आशिष आणि मी, आम्ही मिसेस रमाकांत कुलकर्णींना जाऊन भेटलो त्यांच्या घरी. अनिताजी पण तिथे होत्या, त्यांची मुलगी आणि हर्षा भोगलेजी पण होते. त्यांना भेटून आम्हाला यावेळी सांगितलं की आम्ही पुस्तक वाचलं आहे, अशा काय गोष्टी आहेत ज्या तुम्हाला पर्सनलला तुम्ही सांगू शकता, ज्या we can use him directorially आणि I as an actor can use. तर छोट्या गोष्टी म्हणजे ते खूप देवभीरू होते. जेव्हा कुठेही कुठल्या केससाठी ते जायचे तेव्हा त्यांचं देवस्थान ते घेऊन जायचे आणि तिथे पूजापाठ करून मगच ते केस सॉल्व्ह करायला जायचे. किंवा ते त्यांनी कधीही कुठल्याही गुन्हेगारावर हात नाही उचलला. ते अगदी त्याला चहा पाणी, खायला काही तुला पाहिजे का, तुला भूक लागली आहे का, असं सगळं करून ते गुन्हेगाराशी बोलून माहिती काढून घ्यायचे. He was a right, I am a lefty, he was a righty. आणि I mean I have to now become a righty. तर नॅचरली माझा प्रत्येक सीनमध्ये एखादा हातवारे जे आपण करतो ते म्हणजे मग लेफ्टने व्हायचे. मग आशिष मला सांगायचं हे लेफ्ट नाही राईट, आणि I get very irritated की you know that's my natural side. तुम्हाला sir sorry can't do it, it will have to be this. म्हटलं thank God you not telling me to bowl, कारण बोल I can't. तर ते जे सगळं मिळालं ना ते इतकं पर्सनल होतं की ते इंटरनलाइज करून मग थोडंसं क्रिएट करता आलं. आणि ऑफकोर्स मोस्ट इम्पॉर्टंट, ते जे काही घरात जे काही बाहेर घडायचं ना ते कामाचं प्रेशर ते कधी घरात नाही घेऊन यायचे. घरात आले की ते कुटुंबाचे व्हायचे, मुलांचे व्हायचे. So that's a very different kind of quality he had. तर ते सगळं शोमध्ये आणण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. रायटिंगमध्ये पण आहेच, पण by performance. So I think that helped a lot. या तीन गोष्टी खूप फायदा झाला.
माझा दिग्दर्शकाला प्रश्न आहे, चित्रपटाची भाषा थोडीशी वेगळी आहे, बोली आहे, ग्रामीण आहे आणि कॅरेक्टर्स पण वेगळे आहेत. आम्हाला जे दृश्य दिसतंय, सेट्स असेल किंवा काय असेल, त्याच्यातही बराच आम्हाला जिवंतपणा जाणवतोय. तर दिग्दर्शक म्हणून त्याची तयारी कशी केली, भाषेवरती यांची कार्यशाळा कशी घेतली, तो अनुभव ऐकायला आवडेल. सेट, भाषा आणि एकूणच चित्र पडद्यामागची मेहनत.
पडद्यामागची मेहनत म्हणजे मी ॲक्च्युली सांगायला गेलं तर manvat murders ही माझी संकल्पना नाही.
ही गिरीश जोशी यांनी डेव्हलप केलेली ही स्क्रिप्ट आहे. ती अप्रूव्ह झाल्यानंतर मी आलो, मी खूप लेट जॉईन झालो आणि once I was appointed as a director, मग मी त्याचं टेकिंग कसं असेल, लुक अँड फील कसं असेल याच्यावरती मी काम करायला लागलो विथ my DOP. माझा जो DOP आहे सत्यजित शोभा श्रीराम, ज्याच्याबरोबर मी आत्मा पॅम्फलेट पण केला, आमची खूप चांगलं ट्युनिंग आहे. तर आम्ही बसून अख्ख्या सिनेमाचे शॉर्ट्स लिहून काढले. अख्ख्या सिनेमा म्हणजे वेब सिरीजचे 8ही एपिसोडचं शॉर्ट डिव्हिजन आमचं आधीच रेडी होतं. मग त्या लेवललाच ओव्हरऑल रिदम काय असणार आहे, ओव्हरऑल पेस काय असणार आहे सिरीजचा, तो डिसाईड झाला होता. आणि मग ह्याचबरोबर मग कलाकारांबरोबरच्या ज्या गोष्टी होत्या की लोकल डायलेक्ट काय, ती भाषेचा लहेजा, त्याच्यासाठी आमच्याकडे डायलेक्ट कोच तिकडचा एक लोकल मुलगा होता, तो आमच्याबरोबर सेटवरती पण असायचा. यांचं बोलताना जर का काही होऊ शकतं असं की एखादा शब्द शहरी येऊ शकतो, तर तो येऊन ते करेक्ट करायचा. तर अशा सगळ्या ह्या सगळ्या गोष्टी होत गेल्या. आणि प्लस ह्याबरोबर ज्या नॉर्मली ज्या गोष्टी होतात की रंगसंगती, आर्ट डिरेक्शन, प्रोडक्शन डिझाईन, ह्याचं एक DOP आणि एकूणच व्हिजन बरोबरचा जो एक ताळमेळ लागायला पाहिजे, ते सगळं आम्ही आधीच केलं होतं.
हां, एक मी यात ॲड करीन की या DOP आणि डिरेक्टरच्या दोघांच्या या कारस्थानात आम्हा ॲक्टरना विदाऊट मेकअप ठेवलं त्याने. त्यामुळे आम्ही सगळे विदाऊट मेकअप होतो in the show, except for. <laughs>